काय रिपीट करता काय वे. नमस्कार सर्वांना. व्हिडिओ काढला पण काय झाला प्रॉब्लेम, बटन दबलं गेलं म्हणून आता अजून तसं. आज आज आहेत शाबूच्या पापड्या करायच्यात, बटाटा किस घालून शाबूच्या पापड्या करायच्यात.
बटाटा किस घालून शाबूच्या पापड.
तर त्यासाठी बटाटा खिसतोय. पाण्याला उकळी आली पण आमचा बटाटा खिसला काही झाला नाहीये. तर शाबू दोन किलो आहे, पाच किलो बटाटा घेतलाय, ह्याच्यात पण आहे निम्मा त्यात निम्मा आहे. तर खूप बटाटा महागला, रेट वाढले बटाट्याचे बघा. आता काल जाऊन तेवढं सरपण आणलं चाळीस किलो गाडीवर जाऊन.
कसा झालाय बटाटा?
बट चाळीस रुपये किलो असं चाळीस आहे.
बटाटा तीस पस्तीसनी देतात, असं चाळीस आहे, पण आम्ही घेतो म्हणून आम्हाला जरा तीसनी देतात. तर बारीक पण बटाटा विचारला तर तो बी तसाच रेट आहे. आता रविवारी बघू बाजारातून स्वस्त भेटला तर एखादी गोनच घेता येईल. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धावट व्हिडिओ बघू नका. आणि आपल्याला जसं घरगुती पद्धतीने सगळं भेटेल, जे तुम्ही मागाल ते भेटेल, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा आणि सगळ्याला व्हिडिओ शेअर करायला म्हणजे सबस्क्रायबर वगैरे करायला सांगा.
आणि ऑर्डरसाठी फोन करा पटापट.
तुम्ही पण सगळ्या घरातले व्हिडिओ बघत असेल तर लाईक करा. स्वातीताईला पुढं पाठवा जरा थोडंसं. आणि उषाताईचा पण चॅनल आहे, उषाताईचा बी चॅनलला बघत जावा, उषागात म्हणून आहे. त्यांच्यात पण आपलंच काय असंच असेल थोडंफार दाखवतात, कधी घरातलं दाखवतात, कटाळी बाई लई ती.
नाही नाही काही विषय
आणि कामाकडे बी खाताना पिताना लक्ष, काम करताना तब्येतीकडे लक्ष द्या.
होय बाई, होय बाई,
हे माझे लई सांगणं आहे सगळ्याला की चार दिवस जगायचं असेल जास्त तर तब्येतीकडे लक्ष द्या. तीस वय संपलं की उतार वयाला झालं म्हणायचं, म्हातारं झालं म्हणून समजायचं, पण काळजी घ्यायची. बघू नका माझ्याकडे, जेवण झालं फिरत जा फिरत जा सांगते तर फिरत नाही, काय नाही, गुडघं दुखतं तर अमकं दुखतंय म्हणता काय बी म्हाताऱ्या माणसाने. आ हाय का नाही?
काय करते बाई?
बरोबर आहे, कमेंट करून सांगा मला, माझं बरोबर आहे का औषधायचं बरोबर आहे. असं काम करायला ज्वारीच्या पापड्याला कसं जात्यावर दळावं लागेल पीठ, मग हात कसं दुखतात.
नाही बाई, तुझंच बरोबर आहे. जायचं.
ज्वारीच्या पापड्या राहिलेत करायचा, ज्वारी लय महाग आहे पण पन्नास रुपये किलो ज्वारी आहे. बघू आता रविवारी भेटले.
मागच्या वर्षीच पन्नासने घेतली होती आपण. आता आता काय माहिती.
आता मी पन्नासनेच आहे, पन्नासनेच असतात. तर ज्वारीच्या पापड्या पण करायच्या तर आपल्याला सगळे पूर पाणी उकळायला लागले ते.
हो, आणि ऑर्गेनिक पद्धतीने मिळेल हा, जात्यावर दळून मिळते ज्वारीच्या पापड्या.
हां, बाजरीचे खारवडे पण खूप छान करून मिळते तुम्हाला, जे पाहिजे ते भेटेल. तर आता चला आपण बटाट्याचा खीस टाकूया, पाणी उकळले,
ए धुवून घ्या अजून एकदा. ते प्यायचं पाणी घेऊन त्यांनी धु ती पाटीतलं वर
कचरा टाकू त्यात बादलीत,
बादलीत बसतंय का बघ, नाही तर इथं टाकीतलं परत भरायचं.
त्याच्यावर टाकून देऊ का?
हम्म, टाक. टाक.
तर बटाटे झाले खिसून आता. आता हा खिस त्यात टाकलाय, आता तो खिस शिजवून घ्यायचा आधी, मग हा शाबू टाकायचा आहे दोन किलो. पापड्या करायच्यात मस्तपैकी छान उपासासाठी, उपास लय धरतात ना लोक, त्यासाठी. हे का नाही ताई? आणि ताई धरते ना आमचा उपास, हा ना? हा त्या धरतात उपास. आपण नुसतं खायचं काम करायचंय. ते बघा बटाट्याला पाणी कसं घालतात झाडाला, बटाट्याचं राहिलेलं.
तरी ताट दे बघ.
कुठलं ताट देऊ?
हम्म. आता डाळ टाकला पुढं. आधी बटाटा शिजवून घ्यायचा थोडा, मग पुन्हा शाबू टाकायचा, थोडं मीठ टाकायचं आणि पळीने छान पापड्या घालायच्या. छान कढईत तेल वतायचं अर्धा किलो आणि छान तळून खायचं मस्तपैकी.
हो बघा, हा स्वातीताई, हो हो, खरंय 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 स्वातीताई, तुमचंच खरंय.
छान लागते खुसखुशीत पापडी, एकच नंबर. हा, तर माझ्या तोंडावर तुम्ही म्हणताल असं काळं काळं पडतंस, सावली आहे सावली झाडाची, त्यामुळं.
नाही नाही.
हो काय उन्हात दाखवू का आता? बघा कशी दिसते. कशी लय हसायला आलं.